आज औरंगाबाद शहरामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आर एस एसच्या कार्यालयावर जनाक्रोश मोर्चा काढण्यात आला. हजारोच्या संख्येने फुले शाहू आंबेडकरवाद्यांनी यात सहभाग घेतला. आम्ही अत्यंत शांतमय मार्गाने आर एस एसच्या कार्यालयावर जाऊन त्यांना भारतीय संविधान, तिरंगा आणि महाराष्ट्र पब्लिक ट्रस्टची एक कॉपी देणार होतो. त्याच आधी आर एस एस वाल्यांनी ऑफिस बंद असल्याचे सांगून पळ काढला. शेवटी औरंगाबादचे डी एस पी यांनी ते स्वीकारले. यातून पुन्हा एकदा सिद्ध झाले की राष्ट्रीय स्वयंसेवक संघ अजूनही भारतीय संविधान, तिरंगा याविषयी द्वेष बाळगते, म्हणून ते समोर आले नाहीत. वंचित बहुजन आघाडी भारतीय संविधानाची प्रत आर एस एसला देऊ इच्छित होती, कारण ते संविधानाचा आदर करत नाही. वंचित बहुजन आघाडी भारतीय ध्वज तिरंगा आर एस एसला देऊ इच्छित होती, कारण ते भारतीय ध्वजाचा आदर करत नाही. वंचित बहुजन आघाडी आर एस एसला महाराष्ट्र पब्लिक ट्रस्ट कायद्याची प्रत नोंदणीकृत नसलेल्या आर एस एसला देऊ इच्छित होती, जेणेकरून ते स्वतःची नोंदणी करू शकेल. परंतु आर एस एसने भारतीय संविधान, भारतीय ध्वज आणि महाराष्ट्र सार्वजनिक न्याय कायद्याची प्रत घेण्यास नकार दिला. ही लढाई मनुवाद विरुद्ध फुले शाहू आंबेडकरवाद्यांची आहे. तसेच सुजात आंबेडकर यांनी सहभागी झालेल्या सर्व कार्यकर्त्यांचे आभार मानले.
सर्वांना इथे उपस्थित jay bhim. आज वंचित बहुजन आघाडीचा आर एस एस विरुद्ध मोर्चा इथे पोहोचलेला आहे. आज वंचित बहुजन आघाडीचा हा मोर्चा पोलिसांनी बॅरिकेड लावून थांबवलेला आहे. गिफ्ट आणले होते ते आर एस एसच्या वतीने, पोलिसांच्या वतीने साहेबांनी स्वीकारायचे, आमच्या वतीने स्वीकारणं मान्य केलेलं आहे. म्हणून आम्ही हे गिफ्ट जे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आणले, भारताचा झेंडा, रजिस्ट्रेशन ऍक्ट आणि तसंच भारताचं संविधान, हे पोलिसांना देणार आहोत आणि पोलीस आमच्या वतीने ते आर एस एस वाल्यांना गिफ्ट करणार आहेत असं त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे. आणि म्हणून या प्राथमिक स्वरूपामध्ये सगळ्यात पहिलं गिफ्ट हा भारताचा राष्ट्रध्वज हा पोलिसांना देत आहे.
मोबाईल मागं घ्या ना.
आम्ही तो थोडं मागे ना,
आम्ही तो थोडं पाठीमागे. दादा, हात लावा.
थोडं मागे सरक ना. अरे, हे लोटून टाका ना यार.
संतोष, थोडं मागे घ्या ना. अरे, थोडं मागे घेतलं तर. दादा, दादा, इकडे बघा. दादा, इकडे बघा.
ही दुसरी गोष्ट
कॅमेरा, मोबाईल.
आणि तिसरी गोष्ट,
हे
हा, घेतलं.
कोण
दादा, इकडे समोर.
मोबाईल.
आजीबाई, चलो ना थोडं.